नीता अंबानींनी सुद्धा ही साडी नेसलेली आहे, ज्याला म्हणतात लोटस पैठणी. आलिया भट स्टाईल पैठणी म्हणजे ही पैठणी. सो आलिया भट मोर आणि पोपटची फॅन नाहीये, तर फुलांची फॅन आहे. बारा इंच, बारा इंचाची बॉर्डर.
माधुरीताई दीक्षितांनी भरपूर अ, साड्या आमच्या नेसलेल्या आहेत.
दीपिका पदुकोणनं खास कापसे पैठणीला ऑर्डर दिलेली ही पैठणी आहे आणि तिने नेसली सुद्धा आहे.
हा, आणि ही डिझाईन ब्रिटिश एअरलाईन आहे बघा, त्याच्या पंखांवर काढलेलं आहे.
हा,
ट्रॅडिशनल काय आहे का, हे आसावली डिझाईन विमानाच्या पंखांवर काढलेलं आहे, मागच्या शेपटीवर.
पैठणीचा पोत, त्यावरचं नक्षीकाम, त्याची रंगसंगती आणि टिकाऊपणा यामुळे पैठणी जगभरात प्रसिद्ध आहे.